आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
आदिवासी विभाग विकास Amravati राजकमल चौक येथील हॉस्टेलमध्ये घाणीचे साम्राज्य, विद्यार्थ्यांचे जीव धोक्यामध्ये. राजकमल चौक Amravati या ठिकाणी असलेले आदिवासी विभाग यांचे असलेले मुलांचे हॉस्टेल येथे पूर्णपणे घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. त्या ठिकाणी एकूण एकशे पंचेचाळीस विद्यार्थी राहतात. त्या ठिकाणी पाहणी केली असता संपूर्ण असुविधेने भरलेले हॉस्टेल निदर्शनात येत आहे. आदिवासी विभाग विकास यांच्याकरता घेतले असलेले प्रायव्हेट बिल्डिंग सुद्धा शिकस्त झालेली आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या कोणत्याही प्रकारची सुखसुविधा मिळत नाही. आम्ही त्या ठिकाणी गेलो असता तेथील प्रभारी प्रभारी केअरटेकर नकराडे यांना विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला उत्तर देण्याचे टाळले. एकशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांचा स्टॉप असलेली ठिकाणी गोरगरीब विद्यार्थ्यांचा गैरसोय होत आहे. यावरून हे लक्षात येते की सरकार याकडे किती गांभीर्याने पाहत आहे. आदि आदिवासी विभाग विकासाचे अनेक हॉस्टेल Amravati शहरांमध्ये आहेत. सर्वांची चौकशी करण्यात यावी अशी आमच्या चॅनलच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत, जेणेकरून त्या ठिकाणी राहत असलेले गोरगरीब विद्यार्थी यांचा जीव धोक्यामध्ये जाऊ नये अशी शासनाकडे आमची नम्र विनंती आहे की त्या ठिकाणी सुखसुविधा लवकरात लवकर पुरवण्यात यावी. बघूया सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bute.